live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
Breaking news.
परभणीत आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप शिवसेना युती तुटल्यानं राजकीय वातावरण तापले आहे. पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार स्थानिक पातळीवर भाजपसोबत युतीसाठी बैठका सुरू होत्या. मात्र स्थानिक भाजप नेत्यांनी स्वार्थासाठी युती तोडल्याचा आरोप शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांनी मंगळवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत केला. या बैठकीत तेरा वाजून वीस मिनिटांच्या जागा वाटपावर चर्चा निश्चित झाली होती. शिवसेना नेते उदय सामंत आणि भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांच्या संमतीनंतरही भाजपच्या स्थानिक नेत्यांनी ऐनवेळी अधिक जागांची मागणी केल्यानं युती फिसकटल्याचा आरोप करण्यात आला. आपल्या संपर्कातील लोकांना उमेदवारी देण्यासाठीच ही युती तोडण्यात आल्याचेही भरोसे यांनी सांगितले. दरम्यान, भाजपनं इतर पक्षांशी संपर्क साधल्याचा आरोप करत होणाऱ्या परभणी महानगरपालिका निवडणुकीत शिवसेना सर्व उमेदवार विजयी करेल, असा विश्वास आनंद भरोसे यांनी व्यक्त केला.